नमस्ते मित्रांनो, Changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो तडवळे येथे आणि प्रगतशील शेतकरी म्हणजे रामचंद्र शिर्के दादा आपल्याला भेटलेले आहेत. एक पारंपरिक शेती न करता एक वेगळ्या पद्धतीची शेती त्यांनी अनुभवलेली आहे आणि गुलाबाचा प्लॉटवर आपण त्यांच्या आलेलो आहोत आणि शेवंतीचा पण प्लॉट आहे शेजारी, तो पण थोड्या वेळात आपण पाहूयात. दादा नमस्ते.
नमस्ते.
पहिल्यांदा प्रेक्षकांना तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव रामचंद्र हनुमंत शिर्के.
बर. प्रामुख्यानं वेगळी पिकं घेतात म्हणजे जे शेतकरी झाले, हेच पीक घ्यावं असं का वाटलं तुम्हाला?
बरोबर. प्रामुख्यानं पीक घेतो म्हणजे दरवर्षी आपण कुठलेही पीक करतोय, त्याच्यात एवढं उत्पन्न न मिळता मिळत नाही, काय नाही, त्याच्या बाजारभाव फिक्स नसतो, काय नसतो. तर ह्या फुलं क्षेत्रात भरपूर म्हणजे कंटिन्यू चालूच असतो फ्लॅश याचा.
अच्छा.
आणि त्यामुळे 12 महिने विक्री चालू असते याची.
बर. एक प्रकारे थोडीशी रिस्क होती का सुरुवातीच्या काळामध्ये किंवा नवीन पीक झालं आणि हे पीक करावं, मार्गदर्शन वगैरे सुरुवातीच्या काळामध्ये?
रिस्क तर होतेच की पहिल्यांदा.
हा.
रिस्क बघूनच मार्गदर्शन थोडं थोडं भेटत भेटत केलं आपण नियोजन ते.
अच्छा. सुरुवातीला एवढे तर जास्त झाडं लावली नसतील. किती लागवड केलेली सुरुवातीला, किती झाडं लावलेली वगैरे, किती गुंठ्यामध्ये लागवड केलेली सुरुवातीच्या काळामध्ये?
सुरुवातीला आपण मागच्या 4-5 वर्षापूर्वी पाकळी गुलाब होता.
अच्छा.
पाकळी गुलाब करता करता नंतर बोर्डेक्स लावला.
बर.
बोर्डेक्स नंतर डिवाइन आणि डिवाइन नंतर आता बटन गुलाब लावलेला आहे.
बर. ह्या व्हरायटीमध्ये काय म्हणजे काय गुणवत्ता चांगली, सुधार वगैरे किंवा उत्पादन कशा पद्धतीचं सापडते?
ह्याची गुणवत्ता म्हणजे फुलाची टिकवण क्षमता चांगली आहे.
अच्छा.
मार्केटमध्ये ह्याची मागणी भरपूर आहे, प्रमाणात आहे आणि उत्पन्न पण चांगलं निघतं ह्याचं.
बर. बर. आता मागणी संदर्भात तुम्ही बोलला तसं पेटल्स झाले, पेटल्स म्हणजे सुट्ट्या झालेल्या, परत स्मॉल फुलं झाली, तर ते कशा पद्धतीने असते पेटल्स वगैरे, ते वेगळं मार्केट असते का कसं काय?
बरोबर. नाही नाही, एकच मार्केट असतं, एकच मार्केट.
एकच मार्केट. बर बर. म्हणजे सुट्टे पेटल्स पण त्याच रेटने जातात आणि हे सुद्धा आहे.
हो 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 हो.
दादा, आता सर्व मॅनेजमेंट किती करता, म्हणजे एकूण क्षेत्र किती आहे हे साधारण?
हे 1 एकर क्षेत्र आहे आता सध्या.
1 एकर. आणि किती झाडं किती बसलेत?
ह्याच्यात झाडं बसले 3000 रुपये.
3000. आणि लागवड साधारणतः किती बाय कितीवर केली, म्हणजे?
2 बाय 8.
2 बाय 8 वर. आणि मी पाहतोय की एक डिस्टन्स किती ठेवलंय साधारणतः दोन झाडांमध्ये?
1.25 फुटाचा डिस्टन्स आहे.
1.25 फूट.
एक थोड्याशा 10-15 वेळी आपण डबल जिगजॅग पद्धतीने केला आहे प्रयोगासाठी.
अच्छा. दादा, आता तुम्ही जसं म्हणला तसं वर्षभर पीक चालू असतं हे जे गुलाबाचं, तर एक काय काय अडचणी तुम्हाला जाणवतात की बाबा ह्या किडीमुळे जरा थोडस इफेक्ट होतो झाडांवरती?
बरोबर.
तसं म्हटलं तर पावसाळ्यात त्याला ब्लॅक स्पॉटचं प्रमाण जादा असतं.
अच्छा.
ब्लॅक स्पॉट झाला की त्याची पानगळ होणं, त्यानंतर थ्रिप्स
हा. म्हणजे थ्रिप्स सुद्धा गुलाबाच्या झाडावर येतो भरपूर प्रमाणामध्ये.
भरपूर प्रमाणात असतं त्याला. हो हो.
त्याचं कंट्रोल वगैरे कशा, पेस्टिसाइड्स वगैरे काय, कोणती औषधं तुम्ही वापरता त्याला?
तसे भरपूर कंपनीची औषध आहेत त्याची, पण आता सध्या तर आम्ही जेलमध्ये हे जे टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर केल्यापासून आम्हाला भरपूर म्हणजे पैशाची सुद्धा बचत झाली आणि पिकाची गुणवत्ता चांगली झालेली आहे, रोगराईला कमी झालेली आहे आणि झाड डेव्हलप झालेलं आहे चांगलं.
हा. अच्छा. बर. बर. यापूर्वी जी औषधं वापरत होता तर काय म्हणजे डिफरन्स काय जाणवला की तुम्हाला की उत्पादनामध्ये काय फरक जाणवला किंवा रोगराई तुम्ही जसं म्हणला तसं रोगराई भरपूर असते, काय काय फरक जाणवला त्यामध्ये?
फरक म्हणजे त्याचे औषध मारल्यानंतर फक्त 4 ते 5 दिवसच फरक पडायचा.
अच्छा.
तर ह्या औषधामुळे जास्तीत जास्त लाईफ वाढत गेली त्याची, म्हणजे औषधाचे प्रमाण आता कमी झालं.
बर. अच्छा. कोणती कोणती औषधं वापरता जरा सांगा ना जरा प्रेक्षकांना.
ह्याचे हे शक्ती मॅक्स आहे, हे फुटव्यासाठी चालतं.
हा. बर.
हे सॉईल किट आहे, ह्याच्यामध्ये ट्रायको सोडून
अच्छा.
ट्रायकोसोडोपॅसिलोमस,
हां स्पॅसिमस वगैरे सगळे जे देतात घटक हे ड्रीपमधनं सोडलं जातं.
बर.
ह्याच्यामुळं बुरशीचं प्रमाण जादा बऱ्यापैकी पूर्ण कमी होते.
म्हणजे सर्व जे बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरिया जे जीवाणू जमिनीला लागतात ते सर्व पोषक तत्व रोपाला देते ते.
हां, बॅक्टेरिया आहेत सगळे, जीवाणू आहेत सगळे. हो हो हो, पूर्ण आहेत. हो हो.
अजून कोणते आहेत कसं काय?
अजून हे जीवॅम आहे, हे ॲपटेकसाठी खत चालतं.
अच्छा.
आणि हे जे आहे हे ब्लॅक स्पॉट तुमच्या बोरी याच्यासाठी पण चालतं.
बर. बर. म्हणजे बोरीसाठी पण ते औषध इफेक्टिव्ह आहे.
बोरीसाठी पण हे चांगलं चालतं.
बर. ह्या अच्छा.
हे जे प्रोडक्ट भरपूर आहेत हे आपल्याकडे आता अवेलेबल एवढेच आहेत.
बर. या औषधाचं व्यवस्थापन कसं असतंय तुमचं नियोजन, की कोणत्या दिवसाला ते दिलं पाहिजे, किती दिवसाने ड्रिपनं औषध सोडलं पाहिजे, कसं व्यवस्थापन कसं असतं आणि फवारणीचं झालं, आळवणीचं नियोजन कशा पद्धतीने असते ते?
आळवणीचं म्हणजे हे ड्रिपचे शेड्यूल आहेत सगळे.
अच्छा.
दर महिन्याला आम्ही देतो कंपल्सरी टोटल महिन्याचं शेड्यूल ठेवलेलं आहे.
कंपल्सरी. हा. बर. आणि
आणि एरवी आपलं मग रासायनिक शेड्यूल असतंच कंटिन्यू.
बर. आणि फवारणी वगैरे?
फवारणी स्प्रे वगैरे असतात चालूच आहे.
बर. कंटिन्युअस स्प्रे वगैरे, स्प्रेइंग.
हा, 5व्या 6व्या दिवशी स्प्रे करावाच लागतो.
बर. तरी साधारणतः 1 एकरचा प्लॉट आहे तरी किती टन उत्पादन सापडतं आपल्याला एक टन?
आता पहिलंच वर्ष आहे आपलं, त्याच्यामुळे आपण तेवढं उत्पन्न सांगू शकत नाही ह्या वराडीचं.
हा. हा. अच्छा.
आता पाकळी वगैरे असतं तर त्याचं सांगता आलं असतं आपल्याला.
बर.
आता शेवंती आपली आहेच, त्याचं पण आपण सांगूया, ते पण बघूया आपण.
हा. बर. धन्यवाद सर आपला वेळ दिल्याबद्दल. अजून सर आहेत आपल्या समवेत.
सचिन दादा बोलतोय.
सर नमस्ते.
नमस्ते सर, नमस्ते.
पहिल्यांदा नाव सांगा तुमचं.
माझं नाव सचिन दशरथ झांजुर्णे.
बर, काय सांगाल, एक युनिक शेती केलेली आहे तुम्ही म्हणावं लागेल.
बरं, कसं आहे, आता ही पारंपरिक शेती मान्य आहे, पण पारंपरिक शेतीतून पण आपण नाही असं नाही की त्यात आपण उत्पादन घावत नाही. आता हे कसं आहे, आपली ही खतं म्हणा वापरण्याचं कारण काय आहे? पारंपरिक शेत पहिले आपण शेतकरी समजा आपण ऊसच धरा, ऊस पहिले शेतकरी किती काढायचे, 50 टन 60 टन. पण आता हे जे जीवाणू आहेत किंवा कुठलीही आता ह्या प्रकारची खतं आहेत ती वापरायला आल्यापासून उत्पादनात वाढ झाली है ना. पहिले आम्ही गुलाब करायचो तर आम्हाला गुलाबात ॲव्हरेज म्हणजे घावायचं पण एवढं हे नाही. पण आता ही खतं वापरल्यापासून कसं आहे, जे खत जे वेस्टेज जाते मुळीच्या खाली किंवा साईडला जास्त, ते प्रॉपर ॲपटेक होते, प्रॉपर झाडांना भेटते, त्याच्यामुळे उत्पादनात वाढ होते.
बर
आणि महत्त्वाचं क्वालिटीमध्ये सुद्धा हे आम्ही वापरल्यापासून क्वालिटीमध्ये पण फरक पडला.
बर.
फुलांच्या क्वालिटीमध्ये फरक पडला तर साहजिक आहे दरात पण फरक पडणार. क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टीत फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे समाधान वाटतं की आपण जी शेती करतोय त्याला योग्य प्रकारे बाबा मार्गदर्शन भेटतंय.
मार्गदर्शन.
त्या मार्गदर्शनामुळे शेतकऱ्याची प्रगती होते महत्त्वाचं म्हणजे. आता करायला आपण सगळ्या गोष्टी करू शकतो, पण त्यातनं ॲव्हरेज जर निघालं तर आणि क्वालिटी आणि क्वांटिटी निघाली तर त्याचा काहीतरी उपयोग आहे.
तुम्ही जसं म्हणाला तसं क्वालिटी आणि क्वालिटी चांगली आहे, म्हणजे जे औषध वापरल्यापासून व्यापाऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत यावर?
हो, नक्कीच. व्यापाऱ्यांच्या सांगतो ना तेच तुम्हाला, आपल्याला तिथं मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्या मालापेक्षा जे बाकीचे माल आहेत त्यात आपल्या तुलनेत आपला माल क्वालिटीमध्ये एक नंबर येतोय आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे आपल्या मालाला दर चांगलाच भेटतोय बाहेर आणि क्वांटिटी पण निघते त्यामध्ये.
उठून दिसतो. बरोबर. एक समाधान वाटतं का की वेगळी शेती आपण करतोय आणि एक म्हणतात ना की आसपासच्या भागातले पण बरेचसे शेतकरी तुम्हाला भेटायला येत असतील की वेगळं काहीतरी करतायत दादा.
हो, नक्कीच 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 समाधान वाटतंय.
हा.
कसं आहे माहिती आहे का सर, हे मी सांगितलं ना मगाशी तुम्हाला, आपण कुठल्याही पिकात पीक करून उपयोग नाही, तर त्याचा ॲव्हरेज निघालं समजा आणि क्वालिटी निघाली तर ते शेतकऱ्याला वाटतो बाबा. नाही तर करणारे आता फुलशेतीमध्ये भरपूर आहेत की, पण खताचं नियोजन आणि सल्ला हा महत्त्वाचा आहे. आणि ज्यांना जे सल्ले नाही भेटले तर मग ते क्वालिटी तशीच येते आणि क्वांटिटी पण <coughs> डिम होते.
बर.
ही खतं वापरायला आल्यापासून आम्हाला अक्षरशः तुम्हाला मी खरं सांगतो, मी स्वतःहून इग्नोर केलं होतं 15 दिवस, पण मी नंतर स्वतः प्लॉट बघितला आणि त्याच्यानंतर मला जसं ह्यात फरक जाणवल्यानंतर ते मी चालू केले, पण मला सुद्धा ह्याचा रिझल्ट चांगला बसलाय माझ्या शेतीला.
अच्छा. फिप्सॉल कंपनीचे सेल्स हेड सर आपल्या समोर येत आहेत, चव्हाण सर नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, एक प्रगतशील शेतकरी आहेत आणि औषधांचा एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स त्यांच्याकडून मिळतोय तुम्हाला?
खूप आनंद वाटतो, कारण आतापर्यंत मी जीवाणूमध्ये बरेच 25-26 वर्षापासून काम करतोय, परंतु हे जगामध्ये पहिले पेटंटेड कंपनी आली जे जेल फॉर्ममध्ये आपण जीवाणू देतो आणि त्याचं काउंट जो आहे तो बिलियनमध्ये येतो. त्यामुळे याचं एकरी प्रमाण फक्त 100 मिलीचं आहे. आणि आपण बऱ्याच अशा जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांना ट्रायल देऊन त्यांचे रिझल्ट त्यांना दाखवले आणि इव्हन आपण 40-42 डिग्री टेम्परेचरला सुद्धा याचे रिझल्ट दाखवले. त्यामुळे ही औषधं तुम्हाला वर्षभर वापरू शकता, याचं खूप आम्हाला समाधान आहे आणि आम्हाला हे काम करताना खूप आनंद होतो की आपण चांगलं काही प्रोडक्ट शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो.
काय होतं सर की आता तुम्ही पाहता की क्लायमेट बदलते, की पावसाचे दिवस पण वाढलेत, पावसाळा 5 महिने येतोय, थंडीमध्ये टेम्परेचर एकदम डिक्रीज होते, उन्हाळ्यामध्ये तर तेवढे रेजिस्टन्स पॉवर तेवढी निर्माण होती का या औषधांमुळे पिकांमध्ये?
नक्कीच होते, कारण थंडीच्या दिवसामध्ये मुळ्या काम करत नाहीत.
बरं.
आपण जेव्हा ही जीवाणू देतो किंवा मायक्रोरायझा देतो त्यावेळी हे खतं उचलली जातात आणि त्याचं आउटपुट तुम्हाला 100% वरती मिळतं. जे उन्हाळ्यामध्ये फुलांची साईज न होणं किंवा थंडीच्या दिवसामध्ये रूट डेव्हलपमेंट न होणं, तर ह्या गोष्टी तुमच्या घडत राहतात. त्याचं खूप समाधान शेतकऱ्यांना मिळतं आणि आम्हालाही त्या गोष्टीचं समाधान मिळतं.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.
जी पलीकडे शेवंतीचा प्लॉट आहे ना, चला जाऊयात.
हो हो, चला जाऊया आपण तिकडं.
मित्रांनो, शेजारीच म्हणजे गुलाबाची 1 एकर शेती आहे, पाहू शकता आपण, आणि फार सुंदर असं प्लांटेशन केलेलं आहे त्यांनी. आणि शेजारीच म्हणजे शेवंतीचा प्लॉट आहे.
सरपंच या, अरे इकडे या, इकडे लागते माणसं लागते, मला पण जायचं.
एक 5 मिनिटं
5 मिनिटं थांबायचे, मला पण जायचे, मला पण शेट खोडा देते.
इथंच जाऊया, इथंच नाही, इथंच ये, इथंच झाड बरं चांगलं
मधोमध चला, नाही फिरत त्यांना, त्या कॅमेरा फिरत आहेत.
माईक चालू आहे माझा.
नाही असं इथं.
शेवंती फार सुंदर असा प्लॉट दिसतोय सर. मेहनत पण तेवढीच घेतली म्हणावं लागेल.
बरोबर आहे.
एक साधारणतः किती गुंठ्यामध्ये प्लॉट आहे, कसं काय?
हा 30 गुंठे क्षेत्र आहे.
30 गुंठे क्षेत्रामध्ये. आणि तारकाठी का केली बेसिकली, कसं काय का बांधावं लागतंय ते?
हे तारकाठी बांधाव नाही, थंडीच्या दिवसामध्ये का नाही ऑगस्टापासून साधारण फेब्रुवारी सुरुवातीपर्यंत जर लागवड केली तर ह्याला लाईटची व्यवस्था लागते.
हा, अच्छा.
त्याच वेळेला ते झाड डेव्हलप होते चांगल्या पद्धतीने.
बर. काही जण म्हणतात की उत्पादन वाढवण्यासाठी हे लाईटची गरज लागते, तसं काय नसतंय ना? म्हणजे बेसिकली की त्याचं टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी ती लाईटची गरज आहे का उत्पादन वाढवण्यासाठी?
उत्पादन झाड डेव्हलप होण्यासाठी,
झाड डेव्हलप होण्या म्हणजे त्याची डेव्हलपमेंट झाडाची व्यवस्थित झाली.
डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
एक साधारणतः कधी लागवड केली ह्याची?
हा 13 नोव्हेंबरची लागण आहे आपली.
हा, आणि किती रोपं लावलेत एकूण?
हे 9,000 रुपये लागेल
9000 रोपं, 30 गुंठ्यामध्ये 9000 रोपं लावलेले आहेत.
30 गुंठ्यामध्ये. हो,
बर, त्याला पण ही औषधं चालू आहेत कसं लहानपणीपासून?
चालू आहे, चालू आहे.
म्हणजे आता किती दिवसाचा प्लॉट आहे हा साधारण?
हा साधारण एक 40-45 40 दिवसात आहेच.
बर, आणि हे जे फ्लॉवरिंग वगैरे कधी चालू होणार आता?
अजून तरी अजून एक 20-25 दिवसांना चालू होईल.
म्हणजे साधारण 25 दिवसांनी म्हणजे साधारणतः एक
फेब्रुवारी, 1 फेब्रुवारी आसपास.
2 महिन्यात, 2.5-3 महिने लागतात.
2.5-3 महिने लागतात.
बर. किती दिवस चालतो वगैरे प्लॉट कसं असतं शेवंतीचं?
शेता व्हरायटीवर अवलंबून असतं आपल्या.
हा बर.
ही भाग्यश्री व्हरायटी आहे.
भाग्यश्री व्हरायटी. हा.
ह्याचे जास्तीत जास्त कंपनीने सांगितलेलं आहे की 40 तोडा होता त्याचे.
अच्छा.
पण काय कोणाचे अजून झालेले नाहीत.
हा.
आपण गेल्या वर्षी केले होते.
हा.
ते जवळजवळ आपण 30 तोडे केले.
अच्छा.
30 ते 31 तोडे केले.
हम्म.
आपली गेल्या वर्षीची लागण 15 डिसेंबरची होती आणि काढले आपण दसऱ्याचा तोडे शेवट केला आणि मगच काढले.
अच्छा. हम्म. बर. मागच्या वेळेस किती तोडे झालेले म्हटलं?
31, 30 ते 31.
31. आणि किती साधारणतः किती टन माल गेला वगैरे काय अंदाजे काय?
साधारण 16 टनाच्या आसपास, 15 ते 16 टनाच्या आसपास माल निघाला आपला.
बर. सर यावेळेस काय वाटते म्हणजे प्लॉट कडे पाहताना म्हणजे उत्पादन वाढू शकतं का यावेळेस?
प्लॉट नक्की वाढू शकतं. जेव्हा मी सुरुवातीला आलो होतो तेव्हा प्लॉट एकदम खाली होता.
हम्म.
शक्तिमॅक्स वापरल्यानंतर ह्या प्लॉटला फुटवे खूप चांगले निघाले आणि ह्या थंडी दिवसामध्ये तर हे खूप गरजेचंच आहे.
अच्छा. हम्म.
त्याला मायक्रोरायझा किंवा NPKचे कॉम्बो पॅक असतात, जे कॉन्सर्शा म्हणतो आपण, ते सोडणं अत्यंत गरजेचं असते.
हम्म. हम्म.
व्यक्तिगत त्यांचेही अनुभव तसे खूप चांगले आहेत.
बरोबर.
काय अनुभव आले सर?
गेल्या वर्षी आपण केलं होतं ह्याच्यामध्ये, तर जसे आपली ग्रोथ पाहिजे होती कमी दिवसात, ती ग्रोथ नव्हती.
हा.
आता ह्या वर्षी त्याला ग्रोथचं प्रमाण जादा आहे.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही म्हणजे मला तर असा अंदाज आहे की गेल्या वर्षीपेक्षा उत्पन्नात 100% वाढ होणारच.
बरोबर. सर आता प्रामुख्याने आपण सातारा भागामध्ये राहतो, तर फुलाचं मार्केट जरा थोडंसं म्हणजे कमी आहे असं म्हणतात, तर मार्केट एक्झॅक्टली कुठे सेल वगैरे करताय सगळं?
बरोबर. मुंबई आणि पुणे दोन्हीकडे.
पुणे, मुंबई. हा, दोन्हीकडे म्हणजे इथून ट्रान्सपोर्ट करून तिकडे सेल आउट करतात सगळे.
ट्रान्सपोर्ट करून जावं लागतं. हो हो हो.
आणि तिकडे मागणी कशी आहे म्हणजे जे शेतकरी झाले मागणी वगैरे कसे, व्यापारी झाले, पुढे जे घेऊन विकतात फुलं, त्या मागणी कशी आहे फुलांना कसं?
मागणी भरपूरच आहे, त्याचा काय प्रॉब्लेमच नाही.
बर. साधारणतः किती रुपये केजी चाललंय आता सध्या मार्केटला शेवंती?
आज शेवंती 80 रुपये आहे मार्केट, 80 रुपये आहे.
80 रुपये. आणि सर गुलाब कसं चालू आहे आता?
गुलाब 250-300 रुपये चालू आहे.
बर. सर जे तुमच्याकडे येतो, जे नवीन झाले शेतकरी त्यांना काय सल्ला द्याल की एक वेगळी शेती कशा पद्धतीने केली पाहिजे?
नक्कीच कसं आहे, तुम्ही जास्त प्रमाणात करू नका, पण मी सांगेन तुम्ही जास्त प्रमाणात करू नका, पण मी सांगेन थोड्या प्रमाणातून तुम्ही सुरुवात करा.
हातात धरून.
कारण की शेतकरी आपण कसं आहे, प्रत्येक गोष्टी कुठली नवीन करायची म्हणजे आपण पहिल्यांदा ते रिस्क मॅनेजमेंट असतं. आपण कुठल्याही गोष्टीला पहिल्यांदा घाबरतो, बाबा नक्की माझे पैसे होतील का, माझं भांडवल निघेल का, किंवा मला जमल का. तर मी म्हणतो जास्त जर राहिले असेल तर कमीत कमी एका अर्ध्या एकरापासून सुरुवात करावी. आणि सुरुवात करताना मार्गदर्शन हे फार महत्त्वाचं आहे. आणि मी त्यातून पण सांगेन की तुम्ही सरांच्याकडून हे 100% तुम्ही त्यांचं मार्गदर्शन घ्या, कारण की आत्तापर्यंत आणि इथून पुढे आमच्या या 2 महिन्यातला फरक तुम्हाला सांगतो की इतका जबरदस्त त्यांच्या कंपनीचा रिझल्ट आहे.
आणि खरोखरच सर, म्हणजे आता तुम्ही आता ही गोष्ट सांगायला विसरले सर, ही पानाची साईज आमच्या ह्या शेवंतीच्या कधी अशी नव्हती. आता ते आलेत आणि एक ॲडव्हर्टाइजमेंट करतोय म्हणून नाही, तुम्ही शेतकरी स्वतः ते अनुभवू शकता ही गोष्ट. या अशा शेवंतीच्या पानाची साईज कधीच नव्हती आमची. अक्षरशः हे खतं वापरायला सुरुवात केल्यापासून आणि मार्गदर्शन हे असेल आणि ज्या शेतकऱ्यांना यातून व्यवसाय जरी करायचा असेल, व्यवसाय रूपी तुम्ही एखाद्याचं भलं सुद्धा करू शकता. कारण कसं असतं, काही काही लोकांना माहिती नसते या गोष्टीची. आपण बाबा जमिनीला बाबा नियोजन कसं काय करायचं किंवा खतं कुठली वापरायची बाबा काय असेल ते तुम्ही यातून व्यवसाय करू शकता. व्यवसाय रूपी एखाद्याचं तुम्ही कल्याण सुद्धा करू शकता. तेव्हा नक्की तुम्ही सरांच्या बरोबर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे करू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता. अनेक मी ॲडव्हर्टाइजमेंट म्हणून नाही, माझ्या सुद्धा मनात पहिल्यांदा शक होता की बाबा यातून फरक पडतोय का नाही, पण मी अक्षरशः यांचा फरक बघून मी नंतर वापरलं, पण मला यातून फरक जाणवला.
तर बरोबर.
रिझल्ट तुमच्या समोरच आहे या प्लॉटचा.
दादा, आपण काय केलं की क्रिस क्रॉस काट्या लावलेत आणि मग त्याला सपोर्ट देण्यासाठी, म्हणजे लाइटिंगला सपोर्ट देण्यासाठी, तर एक सिंगल काठी लावून आपण नाही का देऊ शकत सपोर्ट, म्हणजे असं किंवा एक सिंगल काठी लावून त्याला बल्ब नाही का लावू शकत असं?
बरोबर. असं नाही नाही ते नाही, ते बलासाठी आपण वरती केलेलंच आहे त्याचे नियोजन.
हा.
एक का कैची जी करण्याचं कारण आहे ते इथून बाहेरून जो माल आपला झाड डेव्हलप झाल्यानंतर झाड मोठं झालं की असे आपण पट्टे बांधणार आहे त्याला.
बरं. बर.
तर पट्टे बांधायचे कसे, ह्याला तार आपण बाहेरून घेतली तर झाड बाहेर येऊ शकत नाही, आपला स्पेस पाहिजे असा फिरायला येतो, म्हणून हे कैची केलेली आहे आपण त्या पद्धतीसाठी.
हा, बरोबर.
चाला येत नाही परत यातमध्ये.
म्हणजे त्याची वाढ ही प्रॉपर झाली पाहिजे यासाठी.
प्रॉपर झाडाची होणारच आहे वाढ, पण ते झाड तुमच्या जमिनीवर पूर्ण बाहेर येऊ शकत आलं प्रॉब्लेम देणार आहे परत नंतर, जसं जसं ते डेव्हलप होईल तसं येणार नाही.
म्हणजे तोडायसाठी वगैरे काय प्रॉब्लेम येणार नाही. सर धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि चव्हाण सर धन्यवाद.
धन्यवाद.
आणि नक्कीच जे शेतकरी आहेत ते या औषधांना चांगला रिस्पॉन्स दाखवतील हीच आशा करतो. धन्यवाद.